रोहित पाटलांच्या सिकंदरपणाला धुरंधर राजकीय खेळीने संजय पाटलांनी दिला धोबीपछाड. विधानसभा निवडणुकीत दोन गावांचा अपवाद वगळता सर्व गावात उच्चांकी मताधिक्य घेत आमदार झालेला रोहित पाटील यांच्या सिकंदरपणाला धुरंधर राजकीय खेळीने माजी खासदार संजय पाटील यांनी धोबीपछाड दिला आहे. त्यामुळे आमदार गटाच्या पंचायत समितीतील एका हाती सत्तेला सुरुंग लागला. जिल्हा परिषदेवर आमदार गटाचे वर्चस्व राहिले असले तरी पंचायत समिती हातातून गेल्यामुळे आमदार रोहित पाटील यांच्यावर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत माजी खासदार संजय पाटील यांना धक्क्यावर धक्के बसले. या धक्क्यातून सावरण्याची संधी महानगरपालिका निवडणुकानिमित्ताने मिळाली. काठावर मिळालेल्या विजयाने माजी खासदार संजय पाटील यांनी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास दिला आणि याच विजयातून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला बेरजेचे राजकारण साधण्याची किमया माजी खासदार संजय पाटील यांनी सुरू केली. वास्तविक निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात संजय काका गट बॅकफुटवरच होता. आमदार रोहित पाटील यांच्याकडे तगड्या कार्यकर्त्यांची फळी जिल्हा परिषदेसाठी रिंगणात होती. दुसरीकडे चिंचणीचा हक्काचा बालेकिल्ला संजय काकांनी आमदार गटाला सोडला, तर येळावीसारख्या ठिकाणी देखील उमेदवाराची निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली. त्यामुळे संजय काका बॅकफुटवर गेल्याचं चित्र निर्माण झालं होतं. मात्र संजय काकांनी दोन पावले मागे येत पंचायत समितीसाठी बेरजेच्या राजकारणाला सुरुवात केली. आमदार गटातील नाराजी इतर संधीचा फायदा घेत काँग्रेसची हातमिळवणी केली आणि पंचायत समितीत बिनीच्या शिलेदारांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवले. परिणामी आमदार रोहित पाटील यांचा सावळजसारखा पंचायत समितीचा बालेकिल्ला देखील उद्ध्वस्त झाला आणि पंचायत समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच माजी खासदार गट सत्तेत आला. वास्तविक तासगाव तालुक्याच्या ग्रामीण भागात आमदार गटाचे एकहाती वर्चस्व आहे. मात्र उमेदवारी देताना चुकलेली निवड, आघाडीच्या घटक पक्षांना विश्वासात न घेणे, विनिंग मेरिट असलेल्या उमेदवारांना डावलून नवख्या उमेदवारांना संधी देण्याचा प्रयोग, प्रस्थापित उमेदवारांच्या नाराजीचा अंडरकरंट न ओळखता उमेदवारी लादण्याची भूमिका, अशा एक ना अनेक चुकांमुळे एकाहाती सत्ता हातात येण्याची शक्यता असताना देखील हक्काचे बालेकिल्ले उद्ध्वस्त करून घेण्याची वेळ आमदार गटावर आली आणि याचा दूरगामी परिणाम येणाऱ्या राजकारणावर होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.